काय करतोय सद्वेत? खेळते का खेळतो? रिमोट कंट्रोल नाही खेळतोय. हे काय आहे सगळं? अशी खेळणी का लावलीस? आणि बाकीची कुठे आहेत खेळणी तुझी? हां, वरती आहेत. बर, आज स्कूलला का नाही गेला तू? उद्या जाणार? काय झालं? काय झालं तुला? सर्दी झाली म्हणून नाही जात? वाव, छान ना रे. तसं नाही चालवायची. चल, मला सगळी ABCD लावून दाखव. ओके, काय आहे ते? काय काय लावतोस सांग ना. हे काय आहे? काय लावलंस? फिश लावला. F लावला. F. मोठं लाव. हां, लाव सगळं. बघ ना, शोध कुठे लावायचं. काय आहे हातात? Very good. उलटं लावतोय, उलटं लावतोयस. काय आहे ते?
Monkey.
Monkey. M.
मुलांना जर स्क्रीन टाईमपासून लांब ठेवायचं असेल ना, तर त्यांना कुठल्या ना कुठल्या ॲक्टिव्हिटीमध्ये किंवा त्यांना आवडणाऱ्या एखाद्या गोष्टीमध्ये व्यस्त ठेवायचं, त्यांना त्या गोष्टी करायला द्यायच्या. म्हणजे त्यांनी त्यांचं लक्ष मोबाईलकडे किंवा टीव्हीकडे जास्त जात नाही. त्यांना आवडतं ते करायला, ते करतात खूप आवडीनं. मी पण म्हटलं एक ट्राय म्हणून अद्वैतसाठी हे करत होते, तर तो खरंच म्हणजे त्यामुळे त्याचा screen time जो आहे ना, तो एक म्हणजे हळूहळू, आपण एकदम त्यांचं screen time बंद नाही करू शकत, पण जेवढा शक्य होईल तेवढा कमी करू शकतो. तर त्या वेळात जेवढं होईल तेवढ्या ॲक्टिव्हिटीज त्यांच्याकडनं करून घ्यायच्या किंवा त्यांना कुठेतरी बाहेर घेऊन जायचं, बाहेरच्या गोष्टी दाखवायच्या वगैरे. तर मी एक गंमत म्हणून त्याच्यासाठी हे सगळं केलं होतं. त्याला ABCD वगैरे सगळं लावायला सांगितलं. कलर्स समजतात, त्यानंतर ABCD wording समजतात. त्याला ABCD direct असं हे नाही सांगता येत तो ते काय आहे, म्हणजे F for fish, A for apple, जे काय असेल ते असं सांगतो. त्याला डायरेक्ट हे वर्ड हे असं आहे हे लक्षात येत नाही, बट तो ट्राय करतो आणि तो परफेक्ट ABCD सगळे कंप्लीट लावतोसुद्धा. त्यानंतर मी त्याला ना कलरिंगसुद्धा करायला दिलेलं. त्याला येत नाही प्रॉपर, अजून पेन हँडल करता येत नाही, बट त्याला ते यावं. आता स्कूलमध्ये पण ऑलरेडी त्यांना ह्या गोष्टी शिकवतातच, अजून त्यांचा स्टडीपेक्षा त्यांना ॲक्टिव्हिटीजमध्ये भर देतात. त्यावरनं लक्षात येतं की मुलांना ज्या स्किल महत्त्वाच्या आहेत ना त्या करून घ्यायला पाहिजे. आपण म्हणजे त्यांना कुठल्याही गोष्टीला फोर्स नाही करायचा. म्हणजे पोएमच म्हण किंवा हेच म्हण किंवा ABCD तुला पाठच पाहिजे, नंबर्स पाठ पाहिजे, नाही. त्यांना जे आवडतं ना त्यांना ते करून दिलं की ते खूप आवडीनं करतात. अद्वैत स्पेशली तसं आहे की त्याला जर कुठली गोष्ट फोर्सफुली सांगितली तर तो करणार नाही. त्याला गमती जमतीत एखादी गोष्ट जर करायला सांगितली ना तर तो खूप आवडीनं करतो आणि त्याचं तेच चालू होतं, ते कलर्स बरोबर सांगणं किंवा ते प्रॉपर लावणं. खरोखर जर तुम्हाला मुलांचा screen time कमी करायचा असेल ना तर ह्या ट्रिक्स नक्की ट्राय करा, कारण ती मुलं रमतात आणि खूप आवडीनं करतात हे सगळं. त्यांचा खरोखर एका दिवसात होणार नाही, बट हळूहळू त्यांचा screen time कमी होतो. त्यामुळे ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा. त्यांना त्यांच्या आवडीने एखादी गोष्ट करायला द्या, त्यांच्यासोबत थोडासा वेळ स्पेंड करा. म्हणजे मुलांनासुद्धा म्हणजे जे ॲक्च्युली मुलांना अटेन्शन पाहिजे असतं आपलं, मग आपण ते करत नसलो, आपण त्यांच्याशी खेळत नसलो की त्यांचं चिडचिड होते, ती रडतात, ओरडतात. अद्वैत तर असंच करतो, त्याला जर अटेन्शन मिळालं नाही तर तो फार चिडतो, फार त्याचं चालू असतं काय काय. मग त्याच्या अशावेळी त्याला जे काही आहे, जेवढं पॉसिबल आहे तेवढं त्याच्यासोबत मी वेळ घालवते, म्हणजे तो पण रमतो आणि मला पण थोडंफार छान वाटतं.
काय करतोयस?
काय ते? डोक्यात
आता आता काय करणार आहेस?
बाबा जायचंय.
बस.
तू बोलतो.
हे तूच बस, तुझं तू काय ते कर.
सुंदर वाटतंय नाही? सुंदर सुंदर वाटतंय ना?
हो.
मी बेबी आहे, बेबी.
बेबी आहेस तू?
हो.
केवढा छोटा बेबी आहेस?
इतकं.
इतकुसा?
हो.
बर, काय करतोयस हे तू? काय?
झोपायला.
झोपाळा? असला कसला झोपाळा? तुला काय करायचंय?
कलर काय करत होता तो?
काय करत होता? दाखवते थांब तुला काय करायचंय, थांब. हे काय, हे कलरिंग आहे तुझं? वा, हे नको, थांब.
तुम्ही इथे मी कलर केलेला आहे.
दाखवते मी तुला काय करायचं. ओके, हे ट्रेस करायचंय तुला, दाखवते कसं. थांब, दाखवते मी, दाखवते मग तू कर.
नाही नाही.
अरे मला दाखवू तर दे. तसं नाही, हे बघ.
त्याला हे जे ट्रेस अँड कलरचं होतं ते त्याला मजा येत होती. त्याला पेन्सिलने काय काय करायला मजा येते, पण जास्त लक्ष त्याचं ना कलर करण्याकडे होतं, कारण त्याला कलर करायचं होतं आणि तो तेवढ्यासाठी सगळे कलर्स घेऊन बसलेला होता. आणि एकदा पेन्सिल साईडला ठेवली आणि त्याने ते पेंट करायला की पेंटिंग करायला घेतलं, कलर करायला. आधी पेन्सिलने चालू होतं त्याचं, बट त्याला नंतर असं ते कलरफुल सगळं दिसावं हे त्याचं हे होतं. मग मला विचारलं मी करू का, आणि त्याने मग शेवटी कलर्स घेऊन त्याचं सुरू झालं पेंटिंग करायला. अजून प्रॉपर जमत नाही, पण त्याला मजा येते ते करायला सगळं. छान आपलं रमवून अगदी दंग असा होऊन करत होता सगळं. हा माझा एक छोटासा प्रयत्न होता त्याचा screen time कमी करण्यासाठी. तुम्ही देखील असंच काहीतरी ट्रिक्स ट्राय करा मुलांचा screen time कमी करण्यासाठी. तर असा होता माझा हा आजचा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.